मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर 3000 रुपये येऊ लागल्याने लाडक्या बहिणींमध्ये एकच उत्साह संचारला आहे. ज्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही अशांनी कागदपत्र पूर्ततेसह बँक खाते व आधार कार्ड लिंक करण्यासाठी बँकेसह सेवा केंद्रात एकच गर्दी केल्याचे चित्र दिसले आहे. रक्षाबंधनापूर्वी बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील असे जाहीर केले होते. दरम्यान शनिवारपासून अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्याने लाभधारक लाडक्या बहिणींचा आनंद गगनात मावेना. परंतु अनेक महिला अशा आहेत की ज्यांच्या खात्यात अद्याप पैसे आलेले नाहीत. त्यामुळे शेजारणींचे आले, मैत्रिणींचे आले पण माझे आलेच नाहीत असा सूर लावत काही महिला नाराज झाल्या आहेत. त्यामुळे हे पैसे का आले नाहीत, हे पैसे येण्यासाठी काय करावे लागेल हे आपण येथे जाणून घेऊयात. पैसे का आले नाहीत? पैसे न येण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे बँक खाते आधारशी लिंक नसणे. त्यामुळे प्रथम अर्जदार महिलांना आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्यावे लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करताना बँक खाते क्रमांक टाकून पासबुक अपलोड केले, मात्र हे बँक खाते आधारशी लिंक नव्हते, तर अन्य बँक खाते आधारशी लिंक होते. त्यामुळे पैसे त्या खात्यावर वर्ग झाल्याचे काही लाभार्थी महिलांनी सांगितले आहे. त्यामुळे अर्ज करण्याअगोदर आपले आधार कार्ड कोणत्या बँक खात्याशी संलग्न आहे ते तपासून घ्यावे. बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही हे तपासून पहा. बँक खाते लिंक नसेल तर ते तातडीने करून घ्या. नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज पेंडिंग आहे की अप्रूव्ह आहे हे तपासा. मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला आहे का हे तपासा. मेसेज आला असेल तर तात्काळ त्रुटीची पूर्तता करा. या प्रकारे या बाबी आपण ध्यानात घेऊन सर्व काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आले किंवा नाही आले हे आपण या ठिकाणी तपासू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला आणखी काय माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण त्यावर पुढील व्हिडिओ बनवू. धन्यवाद.